देव, देश आणि धर्मासाठी विश्वात्मके देवे साधक मंडळी.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः, तस्मै श्री गुरुदेव नमः. तर आज आपण सगळे बाबांच्या पुण्य सत्तावीसवी पुण्य पुण्यतिथीला सगळे जमा झालो आहोत. त्या त्यानिमित्त मला ही चार शब्द बोलण्याचा संधी भेटली आहे. तर मी आज माझा विषय आहे माणसाला माणसांना संपणार नाही इतके ईश्वराने दिले. म्हणजे माणसाला संपणार नाही इतके त्या देवाने दिलं आहे. तर या ह्याच्यावर मी एक गोष्ट सांगणार आहे. तर एक गरीब माणूस असतो, तो त्याच्या सात मुले मुलं व पत्नी बरोबर राहत असतो. तो इतका गरीब असतो की तो त्याच्या कुटुंबासाठी अन्न पण देऊ शक देऊ शकत नव्हता. मग त्याने पण त्याने हिंमत नाही सोडली. तो सगळीकडे कामासाठी विचारायचा पण त्याला काहीच भेटत नव्हतं. मग तो त्रासून व कंटाळून एका महादेवाच्या मंदिरात गेला आणि महादेवांना प्रार्थना करायला लागला. मग महादेव त्याच्या त्याची गरिबी, त्याचा भोलेपणा व त्याचा कष्टाळूपणा पाहून त्याला दर्शन दिले. मग मग ते त्यांनी आपली सगळी हकीकत सांगितली व सांगितलं की माझ्या मुलांना व पत्नीला सध्या अन्न पण भेटत नाहीये, तुम्हीच काय तर करा आता. मग शिवजींनी त्याला एक डब्बा दिला, त्याच्यात तीन लाडू होते. मग तो गरीब माणूस देवाकडे आश्चर्यचकित तोंडाने बघायला लागला. मग त्यांनी शिवजींनी विचारले की काय झालं? मग त्या गरीब माणसाने सांगितलं की माझ्या घरात तर नऊ माणसं राहतात, मग मी हे तीन लाडूचं काय करू? मग त्याने मग देव म्हणाले की तू किती भोला आहेस, तुला तुला हे समजत नाही का की तुझा देव कधीच तुला उपाशी राहू देणार नाही व तुझ्या कुटुंबाला कधीही उपाशी राहू देणार नाही. आणि असे म्हणून ते लुप्त झाले. मग तो घरी जाऊन तो कोडस त्याला कोडं सु सुजवायलाच येत नव्हते. मग तो त्याने वैतागून त्याच्या दोन्ही दोन सात सात पैकी दोन मुलांना एक लाडू दिला. तो जसा दुसरा लाडू घ्यायला गेला तर ते तीन लाडू परत त्या डब्यात आले. मग त्याला हा अनुभव झाला की माणसाला कमी पडणार नाही एवढं त्या देवाने आपल्याला दिलं आहे. तसेच ऑक्सिजन हे सग सर्व जीवांसाठी महत्त्वाचे आहे. कितीतरी टन दररोज कितीतरी टन ऑक्सिजन हे वापरले जातात, तरीही वीस टक्के ऑक्सिजन हे हवे हवामानमध्ये आहे. हवेत असलेलं हे वीस टक्के ऑक्सिजन हे फार वर्षापासून आहे आणि अनंत वर्षापर्यंत राहणार. देवाने आपल्याला एवढं सगळं दिलं तरी आपण संतुष्ट नाही. मग काय फायदा हे सगळं द्यायचं? जे आहे त्याच्यातच समाधानी राहावा, नाहीतर जे आहे ते पण गमवाल. धन्यवाद. जय हिंद.
वा.